Jalgaon येथे आज बहुभाषिक ब्राह्मण संघातर्फे घेण्यात आलेल्या रक्तदान शिबिरात आणि तालुका स्तरावर वाटण्यात आलेल्या भगवान परशुराम यांच्या मूर्तींच्या वितरण प्रसंगी आपल्यासोबत आहेत श्रीयुत श्रीकांत खटोड आणि नितीन पारगावकर सर. बोला, आपल्याला काय म्हणायचं?
जय परशुराम. मी श्रीकांत खटोड. आपले लाडकी नेते गिरीश भाऊ यांच्यामुळे मला जामनेरचे सगळे लोक ओळखतात. आज या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातील सगळ्या तालुक्यांना भगवान परशुरामांच्या मूर्ती वितरित करण्यात आल्या आहेत. दोन दिवसाला परशुराम जन्मोत्सव आलेला आहे. जळगावमध्ये मागील सोळा वर्षापासून परशुराम जन्मोत्सव मोठ्या धूमधडाक्याने साजरा केला जातो. प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक शहरामध्ये परशुराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने आणि धूमधडाक्याने सा साजरा व्हावा ही आमची आशा आहे, आमची कल्पना आहे. या दृष्टिकोनातून आम्ही जळगाव शहरामध्ये आज नऊ भगवान परशुरामांच्या मूर्त्या विविध शहरांना वितरित केलेल्या आहेत. त्याचप्रमाणे आज भगवान परशुराम जन्मोत्सवाला सुरुवात होणार असल्याने आज एकावन्न त्रेपन्न रक्तदात्यांनी रक्तदान करून आजच्या कार्यक्रमाला कार्याला सुरुवात केलेली आहे. समाज तर एकत्रित येतोच, मात्र सर्व समाजासाठी देखील आपण असं जर काहीतरी कार्य करावं ज्याच्यामुळे आपण सर्व समाजाच्या हिताने त्याच्यामध्ये काहीतरी करू शकतो, या हिशोबाने रक्तदानाचा कार्यक्रम घेतला होता. बाकी उद्या परवाच्या दिवशी पण शोभायात्रा आहे, अध्यक्ष त्याबद्दल बोलतीलच. आणि चार तारखेला व्याख्यान ठेवलेलं आहे, त्याबद्दल देखील अध्यक्ष सांगतील.
जय परशुराम. या वर्षीच्या परशुराम जन्मोत्सवाला खूप मोठ्या आनंदाने उत्साहाने आम्ही सुरुवात केलेली होती. पण आपल्याला सर्वांना माहिती आहे, पहलगाममध्ये जो काही अतिरेकी हल्ला झाला आणि त्याच्यामुळे आपले निष्पाप नागरिक, भारतीय नागरिक हे मृत्युमुखी पडले. पहिल्यापासून करतो. पुढे. जय परशुराम. मी आर्किटेक्ट नितीन अरुण पारगावकर, जळगाव जिल्हा ब्राह्मण बहुभाषिक ब्राह्मण अध्यक्ष. आजपासून भगवान परशुराम यांच्या जन्मोत्सवाला सुरुवात झाली आहे. आम्ही ठरवून यावर्षी अशीच प्रथा सर्व तालुक्यात, जिल्ह्यात झाली पाहिजे म्हणून नऊ नऊ तालुक्यांना परशुराम भगवान यांची आमच्यासारखी सेम मूर्ती त्या ठिकाणी दिली आहे आणि असा उत्साह जल्लोष त्या ठिकाणी सुरुवात झाली पाहिजे ही यामागची भावना आहे. आज तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पहलगाममध्ये जो काही अतिरेकी हल्ला झाला आणि त्या अतिरेकी हल्ल्यामुळे जे काही निष्पाप बळी भारतीय नागरिक गेलेत, त्यांचा काहीच दोष नसताना फक्त हिंदू जात धर्म दाखवून त्यांना मारण्यात आले. तर यासाठी सकल ब्राह्मण आणि हिंदू समाज एकत्र यावा ही आमची इच्छा आहे आणि आम्ही यावेळची शोभायात्रा निषेधात्मक पद्धतीने करणार आहोत आणि या सगळ्या आतंकवाद्यांचा बिमोड करायची आमची मनापासून तयारी आणि त्यासाठी सर्व समाज एकत्र एकजुटीने उभा आहे हे आम्हाला आमच्या यात्रेतून यावेळचा संदेश द्यायचा आहे. यानंतर आम्ही आदी शंकराचार्यांची जयंती मागच्या वर्षी सुरुवात केली आणि त्यामधला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आदी शंकराचार्यांनी काम करताना पूर्ण सकल हिंदू समाजासाठी काम केलं. त्याच्यात जाती, भेदभाव, धर्म, पंथ हे नव्हते, तर त्यांचं काम कार्य माहीत पडावं आणि तशीच एकजुटता परत अजून मोठ्या प्रमाणात यावी यासाठी बहुभाषिक ब्राह्मण संघ हा कायम प्रयत्न करत राहील. आपण आपल्या सर्वांचं सहकार्य आम्हाला लाभो. पूर्ण अखंड हिंदुस्थानाचा विजय असो. मनापासून शुभेच्छा. आणि आपल्याकडे पण या पद्धतीच्या शोभायात्रा आणि सगळ्या प्रकारचे प्रकल्प हो अशी प्रभू परशुरामांचरणी माझी विनम्र विनंती.
जय परशुराम.
जय परशुराम.
परशुराम भगवान की
जय.
परशुराम भगवान की जय.
नितीनजी पारगावकर, संस्थापक अध्यक्ष श्री श्रीकांत यांनी एक छोट्याशा संकल्पनेला वाव देऊन त्या संकल्पनेला महत्त्व दिले आणि आज आपण सर्वांना या मूर्त्या प्राप्त होतात.
या पुढे आले सगळे.
जे सर्व दानशूर लोक आहेत, यांनी यासाठी मदत केली, ते दानशूर लोक प्रभू चैतन्य गुरुकुल वेद पाठशाळेचे.